तर मैत्रिणींनो, ह्या ज्या चुका आहेत ह्या मी सुरुवातीला केलेल्या आहे वजन कमी करताना आणि ह्या ज्या चुकांमध्ये मी सुधारणा केल्या आणि सुधारणा केल्यानंतरच माझं वजन कमी व्हायला काय झाली, मदत झाली. तर मैत्रिणींनो, तुम्ही पण जर समजा घरी वजन कमी करत असाल किंवा वजन कमी करण्याची सुरुवात करत असाल आणि तुम्ही ह्या चुका करत असाल तर त्या तुम्ही ह्या चुका करू नका, म्हणजे तुमचं वजन कमी व्हायला मदत होणार आहे. तर नमस्ते, जानू fitness मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपलं वजन वाढण्याचे अनेक कारणं आहेत. डिलिव्हरीनंतर, त्याच्यानंतर सिझेरियन डिलिव्हरी झाल्यानंतर P C O D, P C O S, hypothyroidism, hormones unbalance ह्या कारणाने आपलं वजन वाढतं. हे वाढलेलं जे वजन आहे ते आपण घरच्या घरी कमी करण्याचा प्रयत्न करतो बऱ्याच वेळा. मग आपल्याला बऱ्याच वेळा व्यायाम आणि डाएटची माहिती नसते आणि त्याच्यावेळेस आपण वजन कमी करण्याची काय करतो, सुरुवात करतो. आणि वजन कमी करताना जी सुरुवात करतो त्यावेळेस आपण अनेक चुका करतो व्यायाम आणि डाएटमध्ये, आणि ह्या ज्या चुका करतो त्याच्यामुळे आपल्याला आपल्या शरीरावरती अनेक वाईट परिणाम हे होतात. तर सुरुवातीला मी पण माझं वजन कमी करण्याचं घरच्या घरी प्रयत्न केले, त्यावेळेस मला डाएट आणि व्यायामची योग्य ती माहिती नव्हती, त्याच्यामुळे मला शरीरावरती अनेक वाईट परिणाम झालेले होते त्यावेळेस. आणि आता मी व्यायाम आणि डाएटची सर्व माहिती घेऊन त्याच्यानंतर मी माझं वजन काय केलं, कमी केलं. तर ज्यावेळेस सुरुवातीला मी माझं वजन कमी करताना ज्या चुका केल्या आणि त्याचा माझ्या शरीरावरती जे परिणाम झाले ते आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. जर समजा तुम्ही घरच्या घरी वजन कमी करणार असाल आणि तुम्हाला जर समजा तुम्ही ह्या चुका करत असाल तर तुम्ही ह्या चुका करणार नाही. ज्या चुका मी केलेल्या आहेत आणि त्याचा आपल्या शरीरावर जो वाईट परिणाम होतो ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही ह्या चुका करू नका, म्हणजे तुमचं वजन कमी करताना तुमच्या शरीरावरती त्याचा काय वाईट परिणाम होणार नाही. तर जर समजा तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमचं वजन कमी करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, बऱ्याच वेळा आपल्याला व्यायाम आणि डाएटची माहिती नसते आणि त्याच्यामुळे आपण ज्यावेळेस सुरुवातीला वजन कमी करण्याची सुरुवात करतो त्यावेळेस आपण अनेक चुका करतो. तर वजन कमी करण्याची जी सुरुवात आहे त्यावेळेस आपण खूप वजन कमी करण्याची घाई करतो. पहिली चूक तर काय करतो, वजन कमी करण्याची घाई करणे. बऱ्याच वेळा आपण गडबड करतो की नाही मला फास्ट वजन कमी करायचं आहे असं गडबड करतो. पण इतक्या वर्षाचं जे वाढलेलं वजन आहे ते इतक्या फास्टमध्ये कसं कमी होणार आहे सांगा बरं. त्याला थोडासा आपल्याला काय द्यावं लागणार आहे, वेळ द्यावा लागणार आहे, तेव्हा आपलं वजन कमी होणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही पण जर समजा वजन कमी करणार असाल, सुरुवात करणार असाल तर सर्वात प्रथम तुम्ही स्वतःला वेळ द्या. तीन महिने तरी द्या स्वतःला. खूप घाई करू नका, गडबड करू नका. पंधरा दिवस एका महिन्यामध्येच तुम्ही असं टार्गेट ठरवू नका की मी इतकं वजन कमी करेल. कसं आहे, फास्ट वजन आपण कमी करण्याचे जर प्रयत्न केले, फास्ट वजन कमी होणार पण, आणि त्याच्यानंतर आपण जेवण वगैरे करायला लागलं रेग्युलरमध्ये तर ते वजन तितक्याच वेगाने काय होणार, वाढणार. त्याच्यामुळे जर समजा हळूहळू तुम्ही वजन कमी केलं तर नक्कीच आपलं वजन काय होणार आहे, कमी होणार आहे आणि ते स्टेबल स्थिर राहायला मदत होणार आहे. म्हणून मैत्रिणींनो, वजन कमी करण्याची काय करायची नाही, सुरुवातीला घाई करायची नाही. तर ही झाली पहिली चूक. त्याच्यानंतर जास्त वेळ पोट उपाशी ठेवायचं नाही. बऱ्याच वेळा आपण वजन कमी करण्याची सुरुवात करतो आणि सुरुवात केल्यानंतरच आपण बऱ्याच वेळ जास्त वेळ उपाशी राहण्याचा प्रयत्न करतो. जर समजा आपण उपाशी पोट ठेवलं तर आपलं वजन लवकर कमी होईल, आपले पोट लवकर कमी होईल असं आपल्याला वाटत असतं, पण तसं नाही मैत्रिणींनो. मी पण सुरुवातीला वजन कमी करताना बऱ्याच वेळ पोट उपाशी ठेवायचे, पण बऱ्याच वेळ उपाशी राहिल्यामुळे मला पित्त, ॲसिडिटी, गॅस असे अनेक त्रास, अपचनाचे त्रास सुरू झाले आणि त्याच्यामुळे माझं वजन कमी न होता हे वाढायला लागलं. कारण की बरेच वेळ मला उपाशी राहिल्यामुळे नंतर खूप भूक लागायची आणि मी जास्त जेवण करायचे, त्याच्यामुळे मग जास्त जेवण केल्यामुळे परत गॅसेस वगैरे होणार, त्याच्या माझं जे मेटाबॉलिझम आहे, पचनक्रिया आहे ही मंदावणार आणि त्याच्यामुळे परत माझं वजन काय होणार, वाढून जाणार. तर मैत्रिणींनो, हे सुरुवातीला मी ह्या चुका केलेल्या आहेत. तर तुम्ही पण जर वजन कमी करत असाल आणि जास्त पोट उपाशी ठेवत असाल, तुम्ही जास्त वेळ उपाशी राहत असाल तर उपाशी राहू नका. नाश्ता, जेवण, त्याच्यानंतर चार ते पाच वाजता थोडंसं खाणं असं अधूनमधून खात राहा, म्हणजे जे आपली पचनक्रिया आहे, मेटाबॉलिझम आहे हे व्यवस्थित सुरळीत चालेल आणि तुमचं वजन हे कमी व्हायला मदत होईल. तर ही झाली दुसरी चूक. तिसरी चूक, कडक डाएट फॉलो करणे. वजन कमी करण्याची सुरुवात केल्यानंतर लगेचच आपण काय करतो, आपलं जेवण कमी करून टाकतो. मग जर समजा आपण जेवणामध्ये दोन ते अडीच चपात्या खात असणार तर तिथल्या लगेच दीड चपाती आपण खाणार नाही आणि फक्त एक चपाती खाणार, सकाळी पण आणि संध्याकाळी पण जेवणामध्ये. आणि जेवण कमी केल्यानंतर परत आपल्या शरीराला जी एनर्जी लागते, आपलं वजन तर अगोदरच वाढलेलं आहे, आपल्या शरीराची चरबी वाढलेली आहे आणि त्या शरीराला जितकी एनर्जी लागते, जितकं आपण जितक्या कॅलरीज घेणार आहे त्या जर कॅलरीज अचानक आपण कमी करून टाकल्यानंतर आपल्या शरीराला ती एनर्जी पोचणार नाही आणि आपल्याला परत काय येणार आहे, अशक्तपणा येणार आहे, वीकपणा येणार आहे. त्याच्यामुळे आपल्या हातापायांना मुंग्या येणं, कंटाळा येणं, कामामध्ये मन न लागणं, सारखं झोपून राहावंसं वाटणं, फ्रेश न वाटणं असं वाटतं. आणि त्याच्यानंतर परत आपल्याला कुठे जावं लागतं, दवाखान्यामध्ये जावं लागतं जर समजा आपल्याला सारखं अशक्तपणा येत असेल तर. म्हणून मैत्रिणींनो, तुम्ही जर वजन कमी करण्याची सुरुवात केल्यानंतर लगेचच जेवण आपलं कमी करायचं नाही आहे. मी सुरुवातीला वजन कमी करताना मी पण जेवण कमी क करून बघायचे, त्याच्यानंतर पंधरा दिवस बघायचे, पंधरा दिवसानंतर मला वीकपणा वाटायचा, सारखं झोपून राहावंसं वाटायचं, हातापायांना मुंग्या यायच्या, असं अंगामध्ये जीव नसल्यासारखं वाटायचं. कारण की जेवण कमी केल्यानंतर एनर्जीच राहत नाही आणि परत आपण व्यायाम पण करतो, त्याच्यामुळे ती एनर्जी टिकून राहायची नाही आणि परत त्रास व्हायचा. त्याच्यासाठी मैत्रिणींनो, वजन कमी करताना सुरुवातीलाच तुम्ही जेवण कमी करायचं नाही, तर हेल्दी आहार घ्यायचा. सकाळी नाश्ता, दुपारचं जेवण, चार ते पाच वाजता थोडंसं काहीतरी खाणं आणि रात्रीचं जेवण असं थोडं थोडं करून तुम्ही खाल्लं तर तुमचं जे वजन आहे ते पण कमी होणार आणि तुम्हाला तुमची जी शरीराची एनर्जी आहे ती पण टिकून राहणार. त्याच्यानंतर चौथी चूक, व्यायामाची सुरुवात फास्ट करणे.
वजन कमी करताना आपण सुरुवात करणार असाल व्यायामाची तर आपण काय करतो, आपल्याला व्यायामाची सवय नसते पण तरी आपण काय करतो, मला घरात कामाची सवय आहे, मी इकडे तिकडे फिरते त्याच्यामुळे मी व्यायाम करू शकते, फास्ट व्यायाम करू शकते, मला सवय आहे असा आपण विचार करतो आणि आपण काय करतो, व्यायामाची फास्ट सुरुवात करतो. पण आपलं जे शरीर आहे, आपले जे स्नायू आहे ते पूर्ण आखडलेले असतात, आपलं शरीर लवचिक नसतं सुरुवातीला. आणि आपण जर समजा व्यायामाच्या पहिल्याच दिवशी आपण खूप फास्ट व्यायाम केला आणि एक एक्सरसाइज आपण चाळीस पन्नास वेळा केली, हेवी एक्सरसाइज केली, त्याच्यामुळे काय होणार आहे, आपले स्नायू दुखावणार आहे, आपल्याला कुठेतरी क्रॅम्प येणार आहे, छातीमध्ये वगैरे दुखणार आहे, मांडीमध्ये गुडघ्यामध्ये कुठेतरी क्रॅम्प येणार आहे, त्रास होणार आहे, आपल्याला चमक येणार आहे. त्याच्यासाठी जर समजा तुम्ही वजन कमी करण्याची सुरुवात करत असाल तर पहिल्याच दिवशी तुम्ही व्यायामाची सुरुवात करत असाल तर व्यायाम हा हळूहळू करायचा आहे, फास्ट करायची नाही आहे एक्सरसाइज. म्हणजे तुम्हाला शरीराला तुमच्या सवय होईल, स्नायू तुमचे मोकळे होतील, शरीर हळूहळू लवचिक होईल आणि त्याच्यानंतर काय करायचे, तुम्ही एक्सरसाइजची सुरुवात हळूहळू करत त्याच्यानंतर काय करायचे, फास्ट करायचे. तर पहिल्यांदा समजा एक एक्सरसाइज तुम्ही फक्त दहा ते पंधरा वेळा करायची आहे, त्याच्यानंतर हळूहळू तुमचं काउंटिंग हे आठ ते दहा पंधरा दिवसांनी वाढवत चालायचे. जसं जसं शरीर तुमचं मोकळं होईल, स्नायू तुमचे लवचिक होतील, तसं तसं तुम्ही तुमच्या एक्सरसाइजचं काउंटिंग काय करायचं आहे, वाढवायचं आहे. म्हणून मैत्रिणी सुरुवातीला मी पण एक्सरसाइजची एवढी माहिती नसते, पण पहिल्याच दिवशी मला सवय आहे घरात कामाची वगैरे, म्हणून मी पण फास्ट एक्सरसाइज करायचे. त्याच्यानंतर कुठेतरी छातीत दुखणार, त्याच्यानंतर मांडीमध्ये इकडे तिकडे कुठेतरी त्रास होणार, स्नायू दुखणार, दुसऱ्या दिवशी चालायला येणार नाही किंवा दुसऱ्या दिवशी एक्सरसाइज पण करू वाटत नाही, इतकं अंग दुखत असतं. त्याच्यासाठी पहिल्या दिवसापासूनच हळूहळू एक्सरसाइज करत करत त्याच्यानंतर फास्ट एक्सरसाइज करण्याची सुरुवात करायची आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही पण वजन कमी करत असाल तर सुरुवात करताना व्यायामाची हळू करा. पाचवी चूक, उपाशीपोटी चहा पिणे. बऱ्याच वेळा काय करतो आपण, सकाळी नाश्ता करण्यासाठी वेळ नाही किंवा आपण कंटाळा करतो, सकाळी सकाळी आपल्याला चहाची सवय आहे, मग सकाळी सकाळी काय करायचं, उपाशीपोटी चहा प्यायचा. मग बऱ्याच जणांना सवय असते अशी, तर मला पण सुरुवातीला ही सवय होती, सकाळी उठल्यानंतर पाणी पण पियायचं नाही आणि लगेच चहा प्यायचा. तर ही सवय मी काय केली नंतर बदलली, कारण की उपाशीपोटी चहा पिल्यामुळे मला गॅस, पित्त, ॲसिडिटी याचे त्रास होत होते. त्याच्यानंतर माझ्याकडे आता ज्या मैत्रिणी येतात तर सुरुवातीला पण त्या पण चहा पितात, तर फक्त मी त्यांचं काय, चहा तुम्ही उपाशीपोटी पिऊ नका, तर उपाशीपोटी चहा न पिता तुम्ही दोन ग्लास कोमट पाणी प्या. कोमट पाणी पिल्यानंतर त्याच्यानंतर अर्धा तासांनी तुम्ही नाश्ता करा, नाश्ता झाल्यानंतर अर्धा ते पाऊण तासांनी तुम्ही गुळाचा चहा घेऊ शकता. फक्त उपाशीपोटी काय करायचा नाहीये, चहा घ्यायचा नाहीये. तर अशी जर सवय तुम्ही केली, उपाशीपोटी चहा न घेता तुम्ही त्या ठिकाणी दोन ग्लास पाणी प्या, त्याच्यानंतर थोड्या वेळाने नाश्ता करा. नाश्ता केल्यानंतर तुम्ही अर्धा ते पाऊण तासाने चहा घ्या. अशी जर सवय तुम्ही रोज लावून घेतली तर नक्कीच मैत्रिणींनो तुमचं वजन कमी होणार आहे आणि इतर जे त्रास आहे आपले शरीराचे म्हणजे बघा गॅस, पित्त, ॲसिडिटी, जळजळणं छातीमध्ये हे पण कमी होतात. तुम्ही एकदा करून बघा हा उपाय. म्हणजे एक ते दोन महिन्यामध्ये तुम्ही उपाशीपोटी चहा न पिता नाश्ता करा, त्याच्यानंतर तुम्ही चहा घ्या हवा तर तुम्ही बघा तुम्हाला खूप छान फरक पडणार आहे. पोट साफ होत नसेल तर पोट साफ होणार आहे, बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होणार आहे. जर समजा तुम्ही उपाशीपोटी चहा पित असाल आणि तुम्हाला हे त्रास होत असतील तर हे त्रास पण काय होणार आहे, कमी होणार आहे. तर त्याच्यासाठी मैत्रिणींनो उपाशीपोटी चहा पिऊ नये ही चूक तुम्ही नक्कीच टाळा, म्हणजे आपले जे शरीरावरती परिणाम होतात ना ते होणार नाही. सहावी चूक, आपल्या आवडीचे पदार्थ जास्त प्रमाणात खाणे. तर बऱ्याच वेळा आपण वजन कमी करण्याचे प्रयत्न करतो, पण वजन कमी करताना बऱ्याच वेळा आपल्याला छोटी छोटी भूक लागत असते आणि सारखी भूक लागते त्यावेळेस बऱ्याच वेळा गोड खाण्याची इच्छा होत असते. तर मला पण ज्यावेळेस माझं वजन वाढलेलं होतं आणि मी वजन कमी करण्याचा प्रयत्न करायचे त्यावेळेस मला सारखी भूक लागायची आणि त्यावेळेस मला गोड खावंसं वाटायचं, गोड खाण्याची क्रेविंग होत होती सारखी. मग त्यावेळेस मी माझं वजन कमी करताना पण मी शिरा, शेवया हे जे गोड पदार्थ आहे हे खात होते. त्याच्यानंतर बिस्किट, बाहेरचे जे बेकरी पदार्थ आहेत, जे गोड पदार्थ आहेत हे मी खात होते, कारण की भूक लागायचे आणि गोड पदार्थच खावेसे वाटायचे. मग अशा वेळेस मैत्रिणींनो बऱ्याच वेळा तुम्हाला पण काही मैत्रिणी अशा असतील तर का त्यांना पण गोड खाण्याची इच्छा होत असेल, क्रेविंग होत असेल तर मैत्रिणींनो आपण जर समजा हेल्दी डाएट फॉलो केला, रोज एक्सरसाइज केली तर हळूहळू आपली भूक काय होते, कमी होते. जी एक्स्ट्राची भूक लागते आपल्याला थोडी थोडी अधूनमधून लागत असते ती कमी होते. आणि ज्यावेळेस भूक लागेल त्यावेळेस आपण चिरमुरे, पॉपकॉर्न किंवा फळं असं आणून ठेवायचे. तर मी मला सारखं गोड खावंसं वाटायचं. मग त्यावेळेस मी गोड पदार्थांचं साखरेऐवजी मी गुळाचा वापर करण्याचं ठरवलं. गूळ, त्याच्यानंतर खजूर, मनुके, त्याच्यानंतर केळी, ॲपल आणि मधाचा वापर. म्हणजे गोडच्या ठिकाणी मी ऑप्शन काहीतरी निवडला. तर तुमचे जे आवडीचे पदार्थ असतील ना त्याला ऑप्शन तुम्ही काहीतरी निवडा. त्याच्यानंतर मी गोड पदार्थ बनवायचे असतील तर थोडासा गूळ वापरणार किंवा मध वापरणार आणि किंवा केळी खाणार किंवा केळीची स्मूदी पिणार. म्हणजे हे जे नैसर्गिक जे शुगर आहे ती घेण्याचा प्रयत्न करणार की ज्याने मला एनर्जी पण मिळणार आहे आणि माझं वजन कमी व्हायला पण मदत होणार आहे. तर मी गोड पदार्थांना असा ऑप्शन निवडला, पण मी गुळाचं पण प्रमाण कमी ठेवलं. जर समजा मला ओट्स वगैरे बनवायचे असतील तर मी फक्त एक चमचा गूळ वापरत होते. चहा जर बनवायचा असेल तर अजून कमी गूळ वापरत होते, जर समजा प्यावासा वाटला तर. तर अशा ठिकाणी मी गोड पदार्थ खायचे होते, पण त्याला मी ऑप्शन असे निवडले की त्याने मला एनर्जी पण मिळणार आहे, माझं गोड खाणं पण होणार आहे आणि माझं वजन पण कमी होणार आहे. तर मैत्रिणींनो तुम्हाला पण असे पदार्थ आवडत असतील की ते तुम्हाला खूप आवडतात आणि तुम्ही जास्त प्रमाणात ते खाता, त्याला काहीतरी ऑप्शन पदार्थ दुसरे निवडा, म्हणजे तुमचं वजन पण कमी होणार आहे आणि तुमचे जास्त जे आवडीचे पदार्थ आहे ते पण कमी खाल्ले जातील. तर मैत्रिणी तुम्ही हा उपाय नक्की करा. म्हणजे आपण बऱ्याच वेळा ही चूक करत असतो, कारण की मी सुरुवातीला करत होते, त्याच्यानंतर मी हळूहळू बदल केल्यानंतरच माझं वजन कमी झ कमी व्हायला काय झाली, मदत झाली. तर तुमचं पण तसंच होणार आहे. तुम्ही थोडासा बदल करा, तुमचं वजन शंभर टक्के कमी होणार आहे. सातवी चूक, नवीन नवीन रेसिपी ट्राय करणे. आता यूट्यूबवरती अशा अनेक रेसिपीच्या व्हिडिओ आहेत आणि आपण ते बघत असतो आणि आपल्याला खूप रेसिपी त्या आवडतात आणि बऱ्याच वेळा स्वीट रेसिपी किंवा असे तळलेले जे पदार्थ आहेत ह्या रेसिपी आपल्याला आवडतात आणि आपण काय करतो ते घरी ट्राय करतो मुलांसाठी, सर्वांसाठी. आणि जर समजा आपण वजन कमी करण्याची त्यावेळेस सुरुवात पण करत असाल किंवा वजन तुम्ही करत असाल तर ह्या नवीन नवीन डिश बनवल्यानंतर आपल्याला काय होतं ते खावंसं वाटतं ते पदार्थ, कारण की आपण नवीन काहीतरी बनवलं म्हटल्यावर आपण काय करतो ते ट्राय करतो. मग मी पण बऱ्याच वेळा असंच करायचे, वजन तर कमी करायचं आहे पण यूट्यूबवरती बघितल्यानंतर ती रेसिपी काय करणार मी ट्राय करणार, ट्राय केल्यानंतर मी ते काय करणार नक्कीच त्याची टेस्ट घेणार आणि ती मला आवडली तर मी ते जास्त प्रमाणात खाणार. मग अशा ज्या नवीन नवीन रेसिपी आहे ह्या सारख्या ज्या घरामध्ये होत होत्या त्या मी काय केल्या त्या टाळल्या. आणि मुलांना पण जे हेल्दी म्हणजे इडली, डोसा, उपमा, त्याच्यानंतर रवा आप्पे असे जे हेल्दी पदार्थ आहेत की जे मला पण माझं वजन कमी करताना फायदा होणार आहे, मला पण हेल्थसाठी चांगले आहेत असे पदार्थ निवडले आणि ते पदार्थ मी घरी बनवायला लागले. की पहिले जे बनवत होते तेच बनवायला लागले. नवीन रेसिपी मी ट्राय केल्या नाही की ज्याने माझं वजन वाढणार आहे त्या रेसिपी मी काय केल्या टाळल्या. ते ही चूक टाळली की मी सारखं नवीन नवीन रेसिपी करायची, त्याच्यामुळे माझं वजन कमी करताना मला अडथळा येत होता आणि त्याच्यामुळे मी ह्या ज्या नवीन रेसिपी आहेत त्या काय केल्या मी टाळल्या, मी त्या बनवत नाही, त्याच्यामुळे माझं वजन कमी व्हायला मदत झाली. तर मी आत्ता पण ज्या नवीन नवीन रेसिपी आहे ह्या बनवण्याचे टाळते. जर समजा आपण पावभाजी बनवली, मिसळ पाव बनवला किंवा इतर डिश बनवले, समजा स्वीटमध्ये गुलाबजाम, बालुशाही वगैरे असं बघून आपण बनवतो आणि ते थोडं तरी काय करतो आपण टेस्ट करतो आणि आपल्याला एका टेस्टमध्ये तर आवडत नाही, आपण अजून काय करतो ते खातो. त्याच्यासाठी ह्या ज्या नवीन नवीन ज्या डिश आहेत ना हे बनवायचं मी टाळलं, त्याच्यामुळे माझं वजन कमी व्हायला मदत तर झाली, पण अजून पण मी माझं वजन जे आहे ते राहिलेलं कमी करतच आहे, पण ते ह्या ज्या नवीन नवीन डिश आहेत त्या मी अजून पण घरी बनवत नाही. तर त्याच्यासाठी मैत्रिणींनो तुम्ही पण जर समजा वजन कमी करत असाल आणि घरी तुम्ही सारखं असं नवीन नवीन काहीतरी ट्राय करत असाल तर जर समजा घरी आपण बनवलं तर आपल्या बरोबर हात तिथे जातोच, तो पदार्थ आपण काय करतो खातो, टेस्ट करतो. त्याच्यासाठी पण तुम्ही पण जर समजा ह्या नवीन नवीन रेसिपी थोड्या दिवस टाळल्या तुमचं वजन कमी होईपर्यंत तर नक्कीच तुम्हाला त्याचा काय होणार आहे फायदा होणार आहे. तर ह्या सर्व ज्या चुका आहेत ना त्या मी करत होते सुरुवातीला, त्याच्यानंतर मी वजन कमी करण्याची व्यायामाची डाएटची योग्य ती माहिती मिळाल्यानंतर मी बरोबर ह्या ज्या चुका आहेत त्या मी त्याच्यामध्ये काय केलं हळूहळू सुधारणा केली आणि त्याच्यानंतर माझं वजन कमी व्हायला मदत झाली. माझं मैत्रिणींनो तुम्ही पण जर समजा घरी वजन कमी करत असाल किंवा वजन कमी करण्याची सुरुवात करत असाल आणि तुम्ही ह्या चुका करत असाल तर त्या तुम्ही ह्या चुका करू नका, म्हणजे तुमचं वजन कमी व्हायला मदत होणार आहे. तर माझ्याकडे पण ज्या मैत्रिणी येतात त्यांना पण मी ज्या ह्या त्या चुका करतात त्यांना ह्या चुका ज्या करतात तुम्ही ह्या चुका करू नका, बघा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. तर खरंच त्यांना पण छान फायदा होतो, तीन तीन महिन्यामध्ये छान त्यांचं आठ आठ दहा दहा किलो वजन कमी होतं, फॅट लॉस छान होतं. बऱ्याच वेळा मी माझं जे वजन कमी करताना मी वेट लॉसवरती जास्त भर देत नाही, कारण की आपण वेट लॉसवरती भर दिला, जर समजा वजन काट्यावरती आपलं वजन कमी दाखवलं नाही तर आपण डिमोटिवेट होतो. त्याच्यामुळे मैत्रिणी जास्त करून आपण फॅट लॉसवरती भर दिला पाहिजे. आणि त्याच्यानंतर तुम्ही वजन कमी करण्याची सुरुवात करा. जर समजा तुमचं weight loss झालं नाही तर तुमचं फॅट लॉस हे शंभर टक्के होणार आहे. त्याच्यासाठी जास्त करून फॅट लॉसवर भर दिला तर तुमचं जे फॅट आहे ते छान पद्धतीने कमी होणार आहे. आणि तुम्ही जर समजा ह्या चुका करत असाल घरी वजन कमी करताना तर त्या तुम्ही नक्कीच टाळा, तुमचं वजन शंभर टक्के कमी होणार आहे आणि जे आपल्या शरीरावरती जे परिणाम होतात वाईट परिणाम ते पण होणार नाही आहे. तर मैत्रिणी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मैत्रिणींपर्यंत प्रियजनांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Take care, bye bye.